हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. माझं आज लवकर आवरलेलं आहे. मयंकचं आवरून त्याला शाळेत पाठवून नंतर येऊन ब्रश, चहा आणि नाश्ता पण केलेला आहे. इकडे बघा, या मॅगी खायला. कोणाकोणाला मॅगी आवडते, मॅगी बनवलेली आहे. इकडे दूध तापवलेलं आहे, बघू शकता, आणि मॅगी. तर आता मी सर्वात अगोदर म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे, तयारी पण झाली. सर्वात अगोदर करणार देवपूजा. देवपूजा झाल्यावर मग मॅगी खाणार आणि मग कामं आवरायला घेणार. तर चला, डेली रुटीनमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा आणि चला मग.
तर आज आधी विठोबा नंतर पोटोबा. तर इकडे देवपूजा करून घेतलेली होती. त्यानंतर मला नाश्ता करायचा होता. मॅगी तर मी आधीच करून ठेवलेली होती, पण म्हणलं चला देवपूजा करून घ्यावा, आंघोळ झाली तर, आणि नंतर नाश्ता केलं की लगेच मग कामं आवरायला मोकळं होते. तर या मॅगी खायला कोणाकोणाला मॅगी आवडते?
हॅलो फ्रेंड्स, या मॅगी खायला. तर इकडं आता मी नाश्ता करणार आहे, मग कामाला लागणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर मॅगी खाल्ली, नाश्ता वगैरे झाला माझा आणि म्हणलं चला कामं आवरायला घ्यावं. तर इथं मला दिव्यामध्ये, म्हणजे इथं गेली होती जवळ, तर दिव्यामध्ये मला फूल दिसला. तर हा फूल येण्याचं कारण एकच असतो की आपली जे पण सेवा आहे, आपण जे सेवा करतो स्वामींची, देवाची मनोभावे जे आपण पूजा करतो, तर ते देवापर्यंत पोहोचलेली आहे. त्याचा हा एक छोटासा संकेत असतो किंवा आपल्या जीवनात अजून काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत, हा एक छोटासा संकेत असतो. तर अशा पद्धतीने दिव्यामध्ये फूल आलेला होता, पाहून खूप आनंद झाला.
तर आंघोळ झाली, देवपूजा झाली, चहा नाश्ता पण झाला. आता म्हणलं निवांत बसावं थोडा वेळ. अजून धुणं भांडे झाडू फरचीच आहे. स्वयंपाक तर काही करायची गरज नाही, पण धुणं भांडे झाडू फरची पडलेली आहे. आता करल थोड्या वेळाने. त्या अगोदर म्हणलं हा व्हिडिओ कंप्लीट करून घ्या. तर विषय असा आहे, काही काही बाया ना लईच अति करतात, अति करतात ना, असल्या भंगार बाया मला अजिबात आवडत नाही. जे आहे ते तोंडावर बोलून मोकळी होते, म्हणून मी टोचते लोकांना, कारण खरं बोलणारे लोक कोणालाच आवडत नाही, म्हणून मी टोचते. विषय असा आहे, मी म्हणते तुम्ही तुमचं बघा ना, माझ्याशी काय घेणं देणं आहे. मी माझं आयुष्य कसं का जगू ना, कमवू दे नको कमवू दे, तुमच्या घरी येते का मागायला? प्रीतीताई ती, हे राम, तिला पण सांगणं आहे, तू तर मला काही सजेशन देऊ नको बाई.
कारण मी तुमच्या घरी मागायला येत नाही आणि तुम्ही काही माझ्या घरी आणून टाकत नाही. मी माझी मेहनत करते, त्याचं मी पेमेंट घेते, ठीक आहे. मग मी कोणत्याही पद्धतीने करू दे. आता राहिली गोष्ट प्रीतीबाई जरा जास्त इंटरेस्ट घ्यायला लागली वाटतं तू माझ्या व्हिडिओमध्ये, तर म्हणून एवढी बकबक करायला लागली. एक मिनिट. हां, तर प्रीतीबाई मला सांग, तुला काय करायचं आहे? मी तुला इन्व्हिटेशन दिलं आहे का? तू ये, माझे व्हिडिओ बघ, बळजबरी आहे का? जे माझे चाहते आहेत, जे मला आत्तापर्यंत सपोर्ट करत आले, त्यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, उन्हाळा आहे, बाहेर खूप ऊन तापतं, जीवाचे हाल करू नको, आमच्या सगळ्यांचा तुला सपोर्ट आहे, त्याच्याने पेमेंट पण छान येतोय तुला, त्यामुळे तुला जॉब करायची गरज नाही आहे. यूट्यूबला जॉब समज आणि तुझं काम चालू दे, बाकी आमचा सपोर्ट आहेच. पण हे जे दळभद्री लोकं असतात ना, ज्यांचा सपोर्ट नाही आहे पण ते काहीतरी काळ्या करत असतात, यांना आहे ना हाऊस म्हणजे एक शौकच आहे म्हणावा दुसऱ्यांना त्रास द्यायचा. यांचा जन्मच त्याच्यासाठी झाला आहे. दुसरं कोणी सुखात खात असेल ना ते पाहूनच होत नाही यांना. हे स्वतः तर कष्ट करत नाही, उगं मोबाईलवर बोटं फिरवून ज्ञान देत बसतात, काहीतरी कमेंट टाकून दिली झालं. तुम्ही लोकं आयतं नवऱ्याच्या जीवावर जगता ना, म्हणून तुम्हाला दुसऱ्यांचे कष्ट काही दिसतच नाही. तुम्हाला कुठं कमवा लागतं, फक्त घरातले कामं केले की झालं. मी काय म्हणते, नका माझ्या नादी लागू. मी जशी आहे तशी आहे, मी अशीच राहणार आहे. आणि मला कोण काय बोलतं याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, काही फरक पडत नाही आहे. कोण किती धुतल्या तांदळाचं आहे हेही मला माहिती आहे. त्याच्या मुकाबले तर मी बरीच आहे, कारण भरपूर अशा बाया आहेत, बोललं की मग मिरची लागते, त्याच्यामुळे मला नाहीच बोलू वाटत. तुम्ही तिकडं तुमची काशी करा, तुमचं काय का करा, मला काय घेणं देणं नाही आहे. मी तुमच्या घरामध्ये डुंकून बघायला येते का, काय चाललंय तुमचं, काय करता, किती माणसं घेऊन फिरता. एक बाई तर बावडटच, कोण होती बाई ती, हे रामच असेल किंवा कोणतरी होती, माणूस ठेवून घे म्हणे आता मला, म्हणजे तुझ्याकडून काम होत नाही तर माणूस ठेवून घे. नाही, ती दुसरी बाई होती वाटतं, हां दुसरी बाई होती, तिचं वेगळंच काहीतरी नाव होतं. तर तिचं असं म्हणणं आहे की काम होत नसेल तुझ्याकडून तर माणूस ठेवून घे. बाई मला असं वाटतं तुझ्या आईनी 4-5 माणसं ठेवून तुला काढलेले नाही, तर मग तू तरी माणसं ठेवत असशील म्हणून तू दुसऱ्यांना तसं सजेस्ट करते. कारण मी तर माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकून 4 पैसे कमवते, पण तू माणसं ठेवून पैसे कमवते म्हणून तू मला तसा सजेशन दिला. आता माणसं ठेवणं ही तुमची असं ते काय म्हणता, पिढी ना पिढी चालत आलेली प्रथा असेल असं मला वाटतं. कारण चांगल्या घराण्यातले लोकं असे फालतू बोलूच शकत नाही. आणि तिला ज्या पद्धतीने उत्तर दिलं आहे ना, तर तिचा जो रिप्लाय, फक्त मीच नाही दुसऱ्यांनी पण तिला रिप्लाय दिलेले आहे, पण तिचा जो रिप्लाय आलेला आहे ना तिकडून, त्याच्यावरून एक नंबरची थर्ड क्लास बावडर बाई वाटते ती. आणि चांगल्या घराण्यातली तर अजिबात वाटत नाही तू, कारण चांगल्या घराण्यातली असती ना, चांगल्या घराण्यातले लोकं जाऊन दुसऱ्यांना घाण कमेंट करतच नाही पहिली गोष्ट. पण तू असं करते म्हणल्यावर तू तुझी लेवल आम्हाला समजलेली आहे. बाई नसतील आवडत व्हिडिओ बघू नको, दूर राहा. तुला इन्व्हिटेशन कार्ड दिलं नाही, तुझ्या घराचा दरवाजा ठोकायला आली नाही मी की बाई माझे व्हिडिओ बघ, ठीक आहे. ज्यांना आवडतं ते बघता, ज्यांना नाही आवडत ते नाही बघत, कोणाचीही बळजबरी नाही आहे. आणि राहिली गोष्ट प्रीती तुझी, तू काय म्हणते झोमॅटोचं काम? झोमॅटोची माझी ID बनलेली आहे आणि ती शेवटपर्यंत राहणार, कारण एकदा ID बनली ते कधी बंद होत नसते. आणि झोमॅटो हा एक असा जॉब आहे त्याच्यामध्ये आपणच नोकर, आपणच मालक आणि त्याला आपल्याला कोण मालक नसतो. आपण जसं काम करू तसं तसं हप्त्याला पेमेंट पडत जातो. आता समजा माझा यूट्यूब नाहीच चालला, ठीक आहे, मी तर बोलली ना मी माझ्या यूट्यूबवर, हां मला यूट्यूबची गरज नाही. जर मी झोमॅटो केलं तर मला यूट्यूबची गरज नाही, पण मी यूट्यूबवरही व्हिडिओ टाकून जर चार पैसे कमवते तर ते पण तुम्हाला बघवत नाही. आता एवढ्या उन्हातानाची, आता तुमच्या मागं पुढं जर कोणी असेल त्याच्यामुळे तुम्हाला काही वाटत नाही, तसं माझ्या मागं पुढं कोण नाही. एवढ्या उन्हातानाचा बाहेर जाऊन मी काम करून जर आजारी पडली, संध्याकाळचं तर पॉसिबल नाही, मी माझ्या पोराला घेऊन त्याच्या हाल करू शकत नाही, त्यामुळे त्याला सुरक्षित ठिकाणी मी चांगल्या शाळेत टाकलेलं आहे. ठीक आहे, माझ्याकडून जेवढं होते तेवढं मी करते, बाकी जे माझे चाहते आहेत त्यांचा सपोर्ट आहे. तुमच्या काय झोमती आग लागते तुमची तेच कळत नाही मला. जे लोक बाकीचे आहेत ना मला असे निगेटिव्ह कमेंट करणारे, हिच्याकडून काम होणार नाही, नको होऊ दे. तुमच्या घरात मागायला येते का? तुम्ही आणून टाकता का माझ्या घरामध्ये? काय संबंध बोलायचा? नसतील आवडत व्हिडिओ नका बघू. अरे भरपूर लोक आहे जगामध्ये व्हिडिओ बनवणारे, भरपूर. प्रत्येकाला जाऊन बोलता का तुम्ही? मीच सापडते तुम्हाला? आणि प्रीतीसारखी तर मूर्ख बावळट बाई मी आजपर्यंत बघितली नाही. हिला आहे ना नॉलेज शून्य बाई आहे ही. जर तुला नाही काही शिकायला भेटत, नाही आवडत ना माझे व्हिडिओ बघू नको, इन्व्हिटेशन कार्ड तुला दिलेलं नाही, पण फालतूचा प्रवचन, फालतूचा ज्ञान इथं माझ्या व्हिडिओ खाली येऊन द्यायचा नाही. ठीक आहे, नसेल आवडत तर ब्लॉक करा ना, डायरेक्ट ब्लॉकचं ऑप्शन आहे तुमच्याकडं. माझे व्हिडिओ तुम्हाला कधीच परत दिसणार नाही, करा ब्लॉक, पण फालतूचा ज्ञान देऊ नका मला. ठीक आहे प्रीती, अति बोललीस तू, जरा जास्त झालंय, म्हणजे याचा अर्थ तू पुढच्या व्यक्तीवर सुद्धा शक खातेस की नाही ती व्यक्ती अशा व्यक्तीला सपोर्ट करते म्हणजे असं असं असेल, मग आम्ही पण तिला सपोर्ट करत नाही. तुमच्यासारख्या एक दोन असे गेलेल्याची आहे ना तुम्ही लोक आहे ना गेलेली केस आहे, तुमच्यासारख्यावर वाचून कोणालाच काही फरक पडत नाही, तुम्ही आले काय आणि गेले काय. कारण आपल्याजवळ एक चांगलं मन पाहिजे दुसऱ्या व्यक्तीला चांगलं समजून घेण्यासाठी. तुम्हाला लोकांना आहे ना सवय पडलेली, याच्यामध्ये खोड काढायची, त्याच्यामध्ये खोड काढायची, प्रत्येकामध्ये काहीतरी खोड काढत बसता. तुम्ही जिथं जन्म घेतलाय ना त्याच्यात बी काहीतरी खोड काढत असणार आहे. हां, विषयच नाही आहे. मग मी म्हणते माझं मी व्हिडिओद्वारे कमवू दे, नाही तर कुठं जॉब करून कमवू दे. आता एवढी भरून तापते, बाय चान्स मला काही कमी जास्त झाला, आजारी पडली, माझी एवढी काही कॅपॅसिटी नाही. प्रत्येक व्यक्तीची शरीररचना, प्रत्येक व्यक्तीची कॅपॅसिटी, सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात, सगळ्या व्यक्तीसारखे नसतात. आता ही बाई करते मग ही का नाही करू शकत? अरे ज्याचा त्याचा प्रश्न असतो, ज्याचं जळतं त्याला कळतं. दुसऱ्यांना कशाला त्रास द्यायचा, आपलं बघायचं आपण. तू काय भरून तानाची अशी बाहेर जाऊन जॉब करते का? शेतामध्ये जात असेल नाही का राबायला, राब राब कष्ट करायला, म्हणून इथं येऊन ज्ञान देते. माझं मी काम करू दे नाही तर नको करू दे, मी कोणाच्या घरी मागायला जात नाही, that's it, एवढंच. बाकी मला कोणाशी घेणं देणं नाही आहे. भुकणाऱ्यांनी भुकत बसा, जडणाऱ्यांनी जडत बसा. ते बरोबर बोलले होते मला, भरपूर माझे यूट्यूब फॅमिलीचे लोक बोलले होते की करिश्माताई तू आहे ना स्वतःचा पेमेंट कोणाला दाखवू नको, परत लोक तुला ट्रोल करतात, लोक तुला बोलतात. आणि तेच गंमत झाली, उगं पेमेंट दाखवून चुकी केली. यांना असं वाटतं की बस, पण माझा खरेपणा येतो, शेवटी माझा खरेपणा मलाच म्हणजे त्रास देतो. तरी पण मी खरं बोलायची सवय सोडत नाही, जे आहे ते रियालिटी दाखवते. मग त्यामध्ये लोक अशी नजर लावतात, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि राहिली गोष्ट बाकीचे दुसरे, मला जॉबच करायचं नाही. मी विचार करीन मला काय करायचं माझ्या लाईफमध्ये, जॉबच करायचं नाही. आणि राहिली गोष्ट ज्या बाईनी माणूस ठेवून घेवाली ते ही दिली होती ना अशी ॲडवाईस, तर तू माणसं ठेव, ठेवत असशील आणि नसशील ठेवत तर ठेवून घे, दुसऱ्याला अशी ॲडवाईस देऊ नको. कळलं का? बावळट मूर्ख बिंडोक बेजेची बाई. तर चला, ते म्हणतात ना 100मधून एक तरी कांदा नासका असतो, तसे 3 कांद्या नासक्या होत्या, म्हणजे ह्या बाया नासक्या येऊन इथं मला प्रवचन देतात. ऐकू वाटलं तर ऐकत जा, माझा व्हिडिओ बघू वाटलं तर बघत जा, नाहीतर काहीही गरज नाही आहे बघा. असल्या थर्ड क्लास लोकांची तर मला अजिबात गरज नाही. हां, जे मला समजून घेतात, सुरुवातीपासून बघत आले, जे मला चांगलं ओळखतात ते लोक ऑलवेज माझ्या सपोर्टला आहेतच, बाकी लोकांची मला गरज नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, माझे व्हिडिओ ब्लॉक करा, बघू नका, मला ब्लॉक करून टाका. चॅनलला ब्लॉक करायचं ऑप्शन पण येतं. इथून पुढं असला फालतू प्रवचन, फालतूचा ज्ञान मला देऊ नका. तर चला, हा झाला विषय त्या लोकांचा. हे या बायांना काही काम न धंदा हरिगोविंदा, आयता नवऱ्याच्या जीवावर बसून खाताना चाव चाव करत बसता इथं यूट्यूबवर, दुसऱ्यांना त्रास द्यायला नंबर 1 आहे. म्हणजे हे धर्तीवरच बोज आहेत बाया, स्वतः तर काही करू शकत नाही, दुसरा काही करतो त्याला बी करू देत नाही. प्रत्येकामध्ये हा टॅलेंट नसतो. सोशल मीडियावर जरा असा कॅमेरा धरा, बोलून दाखवा, मग कळेल तुम्हाला कसं असतं. तर सोशल मीडियावर पैसे कमवणं बी सोपं नसतं. हा झाला यांचा विषय. जाऊ दे, यांना किती उलट्या गळ्यावर पाणी टाकल्यासारखंच आहे, कितीही समजावून सांगा. तर आता 2 ते 4 दिवसामध्ये लवकरात लवकर मी शिर्डीला जाण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटी माझ्या पेमेंटची वाट होती, पेमेंट पण आलेलं आहे आणि मला शिर्डीला जायचे महत्त्वाचे काम आहे, खूप महत्त्वाचे काम आहे. जायचं कंटाळा तर खूप येत आहे, पण आता मला प्रत्येक गोष्टीचाच कंटाळा येतो आहे. ठीक आहे, हे जे लोकं वाईट कमेंट करतात ना त्यांना सांगते, काही बडबड करा, काही भुका, मला काही घेणदेण नाही आहे. ज्या गोष्टी आहेत ते सत्य सांगायची आपल्यामध्ये हिंमत पाहिजे. मला कंटाळा येतोय तर ते कंटाळा येतोय म्हणायचं, उगं काय दिखावा करायचा नाही. मी लय काम करते, मी लय कष्ट करते, दिखावा करणं मला कधीच जमलं नाही. खाऊन पिऊन मी सुखी आहे ना, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे, सुरुवातीपासूनच लहानपणापासून मला माझ्या आजीनी सांभाळलं, लग्न झाल्यानंतर टकलेनी सांभाळलं, त्याच्यानंतर किरण माझ्या लाईफमध्ये आला त्यांनी सांभाळलं. कष्ट म्हणजे काय मला माहीत नाही. हां, भरपूर ठिकाणी मी 2 महिने, 3 महिने, 6 महिने अशा पद्धतीने जॉब केलेला आहे, पण तिथं मी टिकलेली नाही, कारण काम माझ्याकडून होत नाही. सुरुवातीपासूनच राणीसारखी राहायची सवय आहे. आता कामच होत नाही तर मी तरी काय करणार आहे? काम होत नाही म्हणून मी चांगला काहीतरी मार्ग निवडणार. निवडला हा माझा यूट्यूब, हा कामच आहे, तर करते ना मी, कशी तरी खाते ना, कोणाच्या घरी मागायला तर जात नाही, बस झालं मग. तर काम नाही होत माझ्याकडून, राणीसारखी राहायची सवय पडलेली आहे मला. काम म्हणजे काय मला माहीत नाही. ठीक आहे, नाही करणार, पण मी कोणाच्या घरी मागायला जात नाही, त्यामुळे मला कोणीही काही बोलू नये. ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी एन्जॉय करा. मी माझं डेली रुटीन, डेली ब्लॉग माझ्याबद्दल काहीतरी सांगत असते. चांगलं घेऊ वाटलं त्याच्यातून घ्या, नाही घेऊ वाटलं तर सोडून द्या, पण मला काही त्रास देऊ नका. चला, हे गोष्ट झाली ह्या वाईट कमेंट करणाऱ्यांसाठी. आता आपले जे लोक रेग्युलर आहेत त्यांच्यासाठी खूप जण मला विचारत होते की <coughs> एक मिनिट, खोकला लागलाय. तर जॉबचं आणि रूमचं, तर मला असं वाटतं मयंक ज्या शाळेत आहे त्या शाळेत ठीक आहे किंवा बघू मग, कारण दुसऱ्या शाळेत जर ॲडमिशन घेतलं तर सारखंच पडतं आहे, फी तेवढीच असते. म्हणजे इकडे जरी 60-70 हजार जात असतील आणि आपण दुसऱ्या शाळेत टाकलं तर त्या शाळेची फी राहते वर्षाला 25,000, 30,000 किंवा 35,000. आणि मग जे बाकीचे साहित्य राहतात जसं कपडे, पुस्तका, घरून डबा देणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तेवढेच पैसे जातात, सारखेच पैसे जातात. त्यांची ट्रिप जर जाते तर वेगळे पैसे द्यावे लागते, कोणते क्लासेस असले वेगळे, ट्युशन लावली वेगळी, म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे म्हणजे ते सारखंच पडतं. त्याच्यामुळे एक विचार केला, हाय त्या शाळेत बेस्ट आहे, त्याच्यामध्ये खूप सारं देवाधर्माचंही शिकवतात आणि चांगले संस्कार आहेत. मयंकला एवढा चांगला बोलतो, चांगल्या गोष्टी मला व्यवस्थित वाटते आहे त्या शाळेमध्ये. जर पॉसिबल झालं तर मी त्याला तिथंच ठेवणार आहे आणि जर नाहीच पॉसिबल झालं तर चांगल्याच शाळेत टाकणार. असं का नाही की वेगळ्या अशा कोणत्या शाळेमध्ये टाकून देणार म्हणून, तर चांगल्या शाळेत टाकणार, त्याला इंग्लिश मिडियमलाच टाकणार मी, त्याचं काही नुकसान करणार नाही. आणि राहिली गोष्ट माझ्या झोमॅटोच्या आयडीचा, तर त्याची मी स्वतः मालकीण आहे. मला जर आत्ताही जाऊ वाटलं तर मी आत्ताही जाऊ शकते. ते ऊन पाहून जीव एवढा घाबरतो की नकोच वाटतं. आणि ते गाडीचं काय आहे तरी एकदा नियोजन लावून यायचं आहे, कारण बाबा गाडी एकदा समजा आता तिला नंबर प्लेट नाही, ती चोरी वगैरे गेली, काही बायचान्स प्रॉब्लेम झाला तर ते माझं चांगलं येईल. त्याच्यावर मी जाते तिकडे शिर्डीला पोलीस स्टेशनमध्ये जाते, त्यांच्याकडून लिहून आणते स्पष्ट, माझे पैसे पुढच्या व्यक्तीने द्याव, मी गाडी द्यायला तयार आहे, मला काही घेणं देणं नाही. बायचान्स पुढं चालून भविष्यात गाडी कधी चोरी गेली, चोरी गेलीच, कारण मला गाडीची खूप गरज पडते. मला समजा भाजीपाला आणायला जायचं, किराणा आणायला जायचं, दळण आणायला जायचं, कशा कोणत्याही गोष्टीला बाहेर जायचं म्हणल्यावर मला गाडीची गरज पडतेच. आणि जर माझे पैसे तिकडं गुंतले आहेत, तो गाडी देत नाही, पैसे देत नाही म्हणून गाडी माझ्याकडे, जर मी गाडी दिले तर माझे पैसे मोकळे होते. आता माझे पैसे जर मोकळे झाले तर मी 5,000 10,000 एक्स्ट्रा टाकून त्याच्यामध्ये मी सेकंड हँड गाडी घेईल, जे की मला वापरता येईल. आणि आज गाडीला नंबर प्लेट नसल्यामुळे मला धड त्या झोमॅटोच्या आयडीला पण जाता येत नाही, कारण आता एक नवीन कायदा निघाला आहे, जर बिना नंबर प्लेटची गाडी दिसली जागेवर 10,000 फाईन आहे. तुम्ही भरणार का प्रीतीताई, भरणार का तुम्ही? झोमॅटोचं ते बोलताय ना, त्याच्यासाठी गाडी लागते. माझ्याकडे गाडी आहे पण मी ते जाऊ शकत नाही, नेऊ शकत नाही. आणि जायचंच म्हणल्यावर त्याला नंबर प्लेट लागते, जे की नंबर प्लेट नाही आहे गाडीला, कारण गाडी त्याच्या नाव, पैसे जरी माझे असले तर गाडी त्याच्या नावावर घेतली होती, कारण वेळेवर डॉक्युमेंट नव्हते माझे. हा विषय झाला होता. जर कोणाला काही माहिती नसेल ना तर अति शहाणपणा करू नये माणसाने, ठीक आहे. तर गाडी त्याची बघते आता मी शिर्डीला जाणार आहे तेव्हा ते क्लिअर करून घेते काय असेल ते, बाकीचे कामं होऊन जातील माझे. आणि मेन म्हणजे मयंक दरवेळेस मला म्हणत राहतो mummy water park water park, आणि माझीही खूप इच्छा आहे जिंदगीत, अख्ख्या जिंदगीत कधीच मी वॉटर पार्क गेलीच नाही, ते फक्त असं व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, कधीच नाही गेली. तर चला म्हणलं आता शिर्डीला चाललीच आहे तर तिकडे एक छान वॉटर पार्क आहे तर तिथं जाऊन यावं असा विचार होता. म्हणजे मयंकचा पण एन्जॉय होईल, घुमून फिरून बी होईल, साईबाबाचे दर्शन होतील, वॉटर पार्कला पण एन्जॉय होईल, त्यानंतर बाकी जे काही महत्त्वाचे कामं आहेत माझे 4-5 ते कामं पण होऊन जातील असा विचार होता माझा. तर आता मी जाणार आहे शिर्डीला एवढ्या 2-4 दिवसामध्ये.
आणि हे ऊन पाहूनच जीव घाबरतो फक्त, कारण एवढे ऊन, परत पोरगा आजारी पडला, मी आजारी पडली तर काय करायचं, कोण बघणार आहे आम्हाला, त्याच्यामुळं नको वाटतं. तर बघू आता सकाळी सकाळी निघू, एक तर 5 वाजता निघलो की 10-11 वाजतापर्यंत आम्ही शिर्डीला पोहोचतो, किंवा संध्याकाळी निघलो तर मग संध्याकाळी 10, 11, 12 वाजता असा विषय होतो. तर सगळं नियोजन लावूनच मला निघावं लागेल, जेणेकरून माझे सगळे काम पण झाले पाहिजे, घुमून फिरून पण झाले पाहिजे. तसंही घरामध्ये राहून राहून माणसाचं असं डोकं बधीर होतं. आणि राहिली गोष्ट जॉबची, जर मला करू वाटलं तर मी करू पण शकते, पण आता मयंकला पण 1 महिन्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, तेव्हा मी त्याला जॉबला घेऊन नाही जाऊ शकणार. मग फक्त 1 महिन्यासाठी आता एप्रिल महिन्याभर मी जॉब करू शकते करायचं असलं तर, आणि भरपूर इथं पावला पावलावर जॉब आहे, करू शकते जॉब करायचं असलं तर. पण एप्रिल महिन्याभर करायचं आणि परत मे महिन्याभर सुट्ट्या घ्यायच्या हे मला परवडणार नाही, किंवा पुढचाही व्यक्ती असं कसं कामावर ठेवून गेली एका महिन्यासाठी फक्त. त्याच्यामुळं एकदा मयंकची शाळा परत चालू झाली, म्हणजे दुसरीला गेला मयंक जूनपासून, तर जूनपासून मग जर मला वाटलं करायचं तर एक तर मी झोमॅटो करू शकते माझ्या गाडीचा हिशोब क्लिअर झाल्यावर, किंवा मग मी दुसरा जॉब करू शकते जर करायचंच ठरवलं तर मी जॉब करू शकते, पण करायचं नाही आहे. किंवा तुम्हाला काय समजायचं असेल समजा, पण सध्या काय झालेलं आहे ना काय माहिती, असा विकनेस येतो आहे आणि खूप निगेटिव्ह विचार आणि बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्या माझ्यासोबत. आता प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला नाही शेअर करू शकत, पण जेवढं होईल तेवढं समजण्याचा प्रयत्न करा. निगेटिव्हवाल्यांनी माझ्यापासून दूर राहा, निगेटिव्ह लोकांनी मला कमेंट बी करू नका आणि काही सांगू नका मला. स्वतःचं ज्ञान हा स्वतःजवळ ठेवा. मी माझं खाऊन पिऊन सुखी आहे, तुमचं तुम्ही बघा, मी तुमच्या दारात मागायला येत नाही, त्यामुळे परत परत मला कमेंट करून टॉर्चर करू नका, ठीक आहे. बाकी आता लवकरच आपण जाणार शिर्डीला 2-4 दिवसामध्ये, तर तिकडचं सगळे व्हिडिओ येणार साईबाबाच्या मंदिरचे, वॉटर पार्कचे, तर ते बघायला विसरू नका. तर रूमचं काही कन्फर्म नाही आहे की रूम चेंज करणार की नाही, केलं तर 1-2 महिने लागतील त्याला, नाही केलं तर मग इथंच राहील. आणि तसं पण मला रूम आवरायचं आहे आता, कारण घरामध्ये खूप असे जाळे वगैरे झाले आणि आवरलं नाही खूप दिवसाचं. जेव्हापासून रूम केली तर सगळं तसंच पडलेलं आहे. एकदाच मी ते भांडे वगैरे आवरले होते, पण जसं आपण दिवाळीला घर आवरतो ना तशा पद्धतीने एकदा मला परत आवरायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळी निगेटिव्ह एनर्जी काय असेल ते घरामध्ये निघून जाईल. तर चला या व्हिडिओमध्ये, हां, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती, त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती सांगायची आहे, पण ते तुम्हाला जमलं तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला आहे. एक माझा जुना चॅनल होता, त्या लोकांना माहिती असेल, त्या चॅनलवरचे जे कोणी सबस्क्रायबर असतील, एक मुकुंद सर म्हणून होते ॲस्ट्रोलॉजर, तर त्यांच्याबद्दल मी खूप काही सांगायची, तर थोडं त्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही जमणार. पण त्यांनी एका प्रॉब्लेममधून मला बाहेर काढलेलं आहे. मेन म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट सापडत नव्हता, कारण माझा जो मोबाईल, म्हणजे ज्यावेळेस मोबाईल फुटला माझा त्या शिर्डीच्या मॅटरमध्ये, त्यानंतर या मोबाईलवर सगळे कॉन्टॅक्ट नाही आले, ते त्या सरांचा नंबरच सापडत नव्हता मला. कसं तरी त्यांचा नंबर सापडवून त्यांचे व्हिडिओ पण मी डिलीट केले, बरेच प्रॉब्लेम झाले होते. कसं तरी त्यांचा नंबर सापडवून त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एका प्रॉब्लेम म्हणून त्यांनी मला बाहेर काढलं आहे. ते कोणतं ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. बाकी ज्या लोकांचा मला सपोर्ट आहे तो तर राहणारच आहे हे मला माहिती आहे, पण निगेटिव्ह लोकांनी माझ्यापासून दूर राहा आणि नकाच कमेंट करू नका, सपोर्ट बी नका करू, ठीक आहे. पण वाईट मला बोलू नका, कारण मी तुमच्या घरातलं खायला येत नाही, त्यामुळे तुमचं ऐकून बी घेऊ शकत नाही, ठीक आहे. सॉरी, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.